शेळकबाव येथील पुरातन मशिदीचा ताबा घेऊन त्या ठिकाणी समाजोपयोगी उपक्रम करण्यात यावा. कडेगाव तहसीलदार यांना सकल हिंदू समाजातील कार्यकर्त्यांकडून निवेदन. कडेगाव तालुक्यातील शेळकबाव इथं गावानजीक 5 गुंठे जागेवरती 400 वर्षापूर्वीची मुघलकालीन मशीद आहे. सदर गावात सुमारे 100 वर्षापासून एकही मुस्लिम कुटुंब अस्तित्वात नाही. त्यामुळे सकल हिंदू समाजातर्फे शेळकबाव येथील पुरातन मशिदीचा ताबा घेऊन त्या ठिकाणी समाजोपयोगी उपक्रम करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनात असं म्हटलंय की आपणास विनंती करण्यात येते की सदर मशिदीची 5 गुंठे जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी समाजोपयोगी प्रकल्प करण्यात यावेत. याबाबत आमचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी खेळाचे मैदान, अभ्यासिका, वाचनालय, वसतिगृह, दवाखाना अथवा बगीचा तयार करण्यात यावा, जेणेकरून सर्व समाज त्याचा उपयोग घेईल. जर वर सुचवलेले आपण काही केलं नाही तर काही भूमाफिया, लँड जिहाद करणारे काही धर्मीय सदर जागेचा ताबा घेऊन त्या ठिकाणी देशद्रोही कृत्य करण्याचा प्रयत्न करून धार्मिक तेढ निर्माण करण्याचं षडयंत्रही नाकारता येत नाही. सदरबाबत इतर जागेचा अनुभव अतिशय वाईट असून बऱ्याच ठिकाणी पाकिस्तान धार्जिणे मंडळी सदर जागा बळकावण्यात पुढाकार घेत आहेत असं आढळून आलं आहे. तरी तत्काळ सदरची जागा जाळी लावून बंद करावी व सरकारने त्याचा ताबा घ्यावा व त्या ठिकाणी ताबडतोब समाजोपयोगी प्रकल्प राबवावेत. जर तुमच्याकडून सदर गोष्टी होत नसतील तर सकल हिंदू समाज आपल्या माध्यमातून या गोष्टीला उत्तर शोधेल व या सर्व बाबींना प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल. यावेळी ॲडव्होकेट विशाल मोहिते, आनंद मोरे, सूरज साळुंखे, अमरदीप मोरे, वैभव सुतार, संग्राम मोहिते, दत्तगुरू जाधव, ओमकार कुंभार तसेच ही सकल हिंदू समाजातील कार्यकर्ते आदी उपस्थित होते. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.